नमस्कार. सायलीला अर्जुनसोबत बाहेर जायचं असतं, पण प्रियामुळे सायलीला अर्जुनसोबत जाता येत नाही. त्यामुळे आता प्रियाला कसा चकवा द्यायचा आणि कसं अर्जुनसोबत आपण बाहेर जायचं हे याचा सायली विचार करत असते. अर्जुन तर पुढे गेलेला असतो, पण सायलीने त्याला शब्द दिलेला असतो. सायलीने सगळं जेवण आटपलेलं असतं आणि शेवटी ती प्रियाला चकवा देऊन तिथून जातच असते. तेवढ्यात मात्र प्रियाचं लक्ष सायलीवरती पडतं आणि प्रिया खूपच हादरते. प्रिया स्वतःशीच बोलते, ही सायली माझ्या न कळत कुठे गेली काय माहिती, पण मला हिचा पाठलाग केलाच पाहिजे. हिचा जर का पाठलाग केला नाही तर खूपच मोठा घोटाळा होईल. नक्कीच काहीतरी पुरावे शोधायला ही दोघं जात आहेत. आता जर का मी यांचा पाठलाग नाही केला तर सगळं काही माझ्या हातातून निघून जाईल. आणि तशीच प्रिया तडक बाहेर पडते. इकडे रविराज तर खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला प्रतिमा रविराजना म्हणते, रविराज अहो असं काय करता, का चिडताय तुम्ही? अहो शेवटी तुमचीच मुलगी आहे ती. रविराज तुम्ही तिला सांगून आलात की तुझा बाप मेला म्हणून. रविराज तुम्ही त्याच तन्वीसाठी काहीही करायला तयार असता आणि आज त्याच तन्वीला तुम्ही एकदम परकं केलं. रविराज प्लीज असं नका वागू, तुमच्या अशा वागण्याने खूप त्रास होईल तिला. तेव्हा रविराज बोलतात, होऊ देत, त्रास झाला तरी चालेल, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे एक नंबरची खोटारडी आहे ती. तिला बापाचं काहीच नाही. खरं सांगायचं तर बापाविषयी प्रेम असतं ना, तर तिने असं चोरून लग्न केलंच नसतं. माझ्या नकळत लग्न केलं, माझ्या नकळत. नाही नाही, त्या सुभेदारांना तर आता धक्का बसेलच आणि धक्का असा बसणार की तू बघच. आता नाही ना तिची वाट लावली तर नावाचा रविराज किल्लेदार नाही मी. हे ऐकून प्रतिमा बोलते, तुम्ही स्वतःच्याच मुलीच्या संसाराची वाट लावणार? तेव्हा रविराज म्हणतात, हो, कारण तिने या रविराज किल्लेदारशी पंगा घेतलाय. मी माझ्या मुलीला सुद्धा माफ करणार नाही. इकडे सायली अर्जुनला भेटलेली असते. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, सायली अहो किती वेळ लावलात तुम्ही, मगाचपासून तुमची वाट बघत होतो. तेव्हा लगेच सायली म्हणते, अर्जुन सर तुम्हाला तर माहितीच आहे ना, त्या प्रियाला चकवा देऊन यायचं म्हणजे खूपच कठीण काम आहे. अर्जुन सर तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही ते. खरं सांगायचं तर तिला कसाबसा चकवा दिलाय तरीसुद्धा माझा तिच्यावरती डाऊट आहेच.
तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा मिसेस सायली, काही झालं तरी मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊच नका. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर चला, आपल्याला तिच्याच बाबतीत खूप मोठा पुरावा भेटलाय, पण तो आता कसा शोधून काढायचा तेच कळत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली चला. आणि अर्जुन आणि सायली निघालेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्जुन आणि सायली त्यांच्या मूळ पत्त्यावर पोहोचलेले असतात, त्यांना जिथे प्रियाविषयी सगळी माहिती मिळणार असते. पण तेवढ्यात अर्जुनचं लक्ष गाडीतल्या काचेवरती जातं आणि त्याला प्रियाचा चेहरा अगदी लख्ख दिसतो. त्यावेळेला लगेच अर्जुन सायलीला बोलतो, सायली काहीही करू नका, खरं सांगायचं तर फक्त आरशात बघा आणि अजिबात खानाखुणा करूच नका. तेव्हा लगेच सायली आरशात बघते आणि तेव्हा तिला कळून जातं की प्रिया आपला पाठलाग करतीये. तेव्हा लगेच सायली अर्जुनला बोलते, बापरे ही तर मुलगी आपला पाठलाग करते. अर्जुन सर मी तुम्हाला बोलले होते ना, ही मुलगी शांत बसणार नाही, ही मुलगी आपला पाठलाग करणारच. तेव्हा अर्जुन बोलतो, करू देत की, तिला आपला पाठलाग करायचा आहे करू देत, माझी काहीच हरकत नाही, पण लवकरात लवकर आपल्याला सगळं काही नीट केलं पाहिजे. आता हिला दाखवूया सायली अर्जुन काय काय करू शकतात ते. हिने आपला पाठलाग करून खूप मोठी चूक केली नाही ना, तर हिची अवस्था खूप बिकट केली तर बघा. खरं तर आजचा आपला प्लॅन फसला, पण आज हिला मात्र धडा शिकवूया, परत कधीच आपला पाठलाग करणार नाही असा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली काय करायचं ठरवलंय तुम्ही? त्यावेळेला लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही फक्त माझ्यासोबत चला, तुम्ही जर का माझ्यासोबत आला तर मी कोणत्याही संकटांना सामोरं जाऊ शकते, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही नका काळजी करू, मी सगळं काही नीट करेन, तुम्ही फक्त माझ्यासोबत चला. तेव्हा अर्जुन बोलतो चला. आणि अर्जुन आणि सायली मुद्दामून चालत असतात आणि मुद्दामून चालत असताना समोरच एक भाजीवाला बसलेला असतो, त्याच्याजवळ जातात आणि सायली त्या भाजीवाल्या काकांना बोलते, अहो काका तुमच्याजवळून भाजी घ्यायची म्हणून किती लांब आले. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली भाजी? त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर आपल्याला भाजी घ्यावीच लागणार, नाहीतर या प्रियाला दणका कसा काय बसणार. आणि खरं सांगायचं तर आपण आपल्या मेन जागेवर आलोय, आपल्याला काही करून इथून भाजी न्यावीच लागणार. हे ऐकून मात्र अर्जुन भाजी घेतो आणि त्याच वेळेला अर्जुन सायलीला बोलतो, या मुलीला आपण सोडायची? त्यावेळेला लगेच सायली बोलते, अजिबात नाही, या मुलीला तर आपण सोडायचंच नाही. आणि सायली आणि अर्जुन रस्त्याने मुद्दामून चालत असतात. तेव्हा गाडीमागे लपलेल्या प्रियाला सायली धरते आणि सायली म्हणते, प्रिया तू इथे काय करतेस? तेव्हा मात्र प्रिया चपापते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, अहो मिसेस सायली, ही तर तन्वी आहे, पण ती आपला पाठलाग करत होती का? तेव्हा लगेच प्रिया बोलते, काही काय बोलता, माझं इथे खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून मी आले होते. उगाचच मी तुमचा पाठलाग करत होते असं समजू नका. मी तुमचा पाठलाग वगैरे करण्याचा प्रश्नच येत नाही. तेव्हा लगेच सायली प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, बस झालं, मला खरं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आणि तिच्या झिंजा उपटत तिला घरात घेऊन येते आणि जोरात अश्विनच्या पायावर टाकते. आणि तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने ओरडतो, सायली. तेव्हा मात्र सायली मोठ्याने ओरडते, आवाज खाली अश्विन भाऊजी, आवाज खाली, माझ्यावरती आवाज नाही चढवायचा, कारण अश्विन भाऊजी तुम्ही जे वागता ना ते चुकीचं वागता आणि तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही. अश्विन भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, मी काहीही सहन करेन पण ही गोष्ट मात्र अजिबात सहन करणार नाही. मला तुमची ही गोष्ट अजिबात पटत नाही. काही झालं तरीसुद्धा अश्विन भाऊजी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अश्विन चांगलाच हादरतो. त्यावेळेला अश्विन बोलतो, तू अशी का वागलीस, का तू हिला फरफटत आणलंस? तेव्हा पूर्णाजी बोलते, सायली हे सर्व काय चालू आहे? तेव्हा सायली बोलते, पूर्णाजी मला सुद्धा हिला फरफटत आणायचं नव्हतं, पण आम्ही दोघं नवरा बायको आहोत, आम्ही कुठे जातो काय करतो हे बघण्यासाठी हिला यायची गरजच काय? ही आमचा पाठलाग का करत होती विचारा हिला, हिला जाब विचारा जाब. तेव्हा मात्र पूर्णाजी प्रियाकडे बघते. त्यावेळेला प्रिया बोलते, पूर्णाजी माझं त्या साईडला काम होतं म्हणून मी गेले होते, मी कोणाचाही पाठलाग करायला गेले नव्हते. त्यावेळेला अर्जुन प्रियाला बोलतो, बस झाला तन्वी, बस कर, खरं तर तुझ्यावरती आमचा कोणाचाच विश्वास नाही, एक नंबरची खोटारडी तर आहेसच, अगं पण एवढी सुद्धा धूर्त बनू नकोस की तुझं खोटं पकडलं जाणार नाही. तुला काय वाटलं तू काहीही करशील आणि मी सगळं काही ऐकून घेईन? अगं तू आमचाच पाठलाग करत होतीस, आम्हाला चांगलंच माहिती आहे, तरीसुद्धा मी शांत आहे का तर जाऊ दे, कधी ना कधीतरी तू सुधारशील, पण नाही, तू तर सुधारूच शकत नाहीस.
आता तर मला कळून चुकलंय, एक नंबरची खोटारडी आहेस तू, एक नंबरची खोटारडी. काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि मला तुला माफ करावंसं वाटतसुद्धा नाही. आमचा पाठलाग करत होतीस, यापुढे जर का आमचं चोरून बोलणं किंवा आमचा पाठलाग केलास तर तुला सरळ पोलिसांच्या ताब्यात देईन. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तन्वी हे काय बोलतायत, तू यांचा पाठलाग करत होतीस का? तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन तुझा माझ्यावरती विश्वास नाही? प्लीज अश्विन तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुला सांगतोय ना, खरंच सांगते, मी अजिबात यांचा पाठलाग करत नव्हते. तेव्हा सायली उलट्या हाताची सनसनीत कानाखाली प्रियाच्या देते आणि प्रियाला म्हणते, खोटं बोलणं सोड, किती खोटं बोलणार आहेस? तेव्हा मात्र प्रिया हादरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली अर्जुनने प्रियाला वचक देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.